नमस्कार प्रेक्षक हो, जन अभियान न्यूज प्रस्तुत जनकट्टा या विशेष भागात मी आकांक्षा आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपल्या जनकट्ट्यावर आपण मुलाखत घेत आहे डॉक्टर स्वप्नील लाहोळे सर, जे आहेत M B B S M D medicine. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज आपल्या जनकट्ट्यावर आपण सरांना काही प्रश्न विचारणार आहे. तर आजचा पहिला प्रश्न सरांना विचारू इच्छिते. सर, ऋतू बदलतात आणि त्याचप्रकारे आजारसुद्धा वाढतात, तर या याच्यात आपण प्रेक्षकांना काय काळजी घ्यायला सांगाल?
तर अ, आता हिवाळा ऋतू सुरू आहे, त्यामुळे आपण हिवाळ्याबद्दल बोलणं योग्य राहील. हिवाळ्यामध्ये जे अ, नेहमी होणारे आजार आहे त्याच्यामध्ये निमोनिया आहे, दमा आहे, सर्दी खोकला ताप आहे, व्हायरल ताप आहे, घशाचे इन्फेक्शन आहे, तर हे कॉमनली होतात. तर आपण सर्वात पहिले बोलू व्हायरल तापेबद्दल. व्हायरल ताप आल्यास तर आपण पहिले डॉक्टरांना दाखवायला पाहिजे. डॉक्टरांना दाखवल्यावर आपण औषधी गोळ्या घ्यायला पाहिजे. जर त्याच्यात आराम नसेल परत तर आपण डॉक्टरांना परत दाखवून ब्लड तपासणी करायला पाहिजे. हे झालं व्हायरल तापेबद्दल. आता दमाबद्दल काय, तर दमा म्हणजे काय, पेशंटला श्वास घ्यायला तकलीफ होणे, त्याला खूप जास्त खोकला येणे, खोकल्यात बेडका पडणे, याला दमा म्हणतो आपण. आणि पेशंटला बोलताना वाक्य पूर्ण करता येत नाही, त्याला एवढा दम लागतो की दोन तीन वाक्य जे बोलतो आपण नॉर्मल, ते बोलताना पण दम लागतो. तर अशा वेळेस आपण त्याचा ऑक्सिजन चेक करायला पाहिजे, डॉक्टरांना दाखवायला पाहिजे, ब्लडची तपासणी, एक्सरे करायला पाहिजे. आणि सर्वात पहिले दमाच्या पेशंटनी इनहेलर असतात, ते दमाचे इनहेलर, तर ते रेग्युलर घ्यायला पाहिजे. लोकं काय करतात आजकाल की मला आता त्रास होत नाही आहे तर मी इनहेलर घेणार नाही. तर इनहेलर रोज घ्यावं लागतं, रोज दोन वेळा घ्यावं लागतं. असं नाही चालत की बा फक्त त्रास असेल तेव्हा घे घ्यायला पाहिजे. दमाच्या पेशंटनी इनहेलर तर रोजच घ्यायला पाहिजे. हे झालं दमाबद्दल. आता निमोनियाबद्दल. निमोनिया कसा ओळखावा? पेशंटला आठ ते पंधरा दिवसापासून सतत ताप आहे, ती ताप उतरत नाही आहे, गोळ्या औषधांनी डॉक्टरांना दाखवून आराम नाही पडत आहे, तर आपण एक्सरे आणि काही ब्लड तपासणी करायला पाहिजे. त्याच्यात जर निमोनियाचा पॅच दिसला तर आपण त्वरित डॉक्टरांच्या सल्ल्यानी ट्रीटमेंट घेऊन ॲडमिट व्हायला पाहिजे, ऑक्सिजन चेक करायला पाहिजे. घरी आजकाल प्रत्येकाच्या ऑक्सिजनचे S P O two monitor यायला लागले आहेत, ते बोटामध्ये S P O two probe म्हणतो आपण त्याला, ते यायला लागले आहे. त्यांनी ऑक्सिजन मोजायला पाहिजे आपण आणि डॉक्टरांना पण कळवायला पाहिजे आणि आपण ॲडमिट व्हायला पाहिजे. आणि कोणताही हिवाळ्या ऋतूमधला आजार असो तर त्याच्यामध्ये आपण आंबट पदार्थ शक्यतो टाळावे, थंड बर्फाचे पदार्थ शक्यतो टाळावे आणि कॅनचे पाणी आणि फ्रीजचे पाणी शक्यतो टाळावे. हे तर आपण आणि नाक कान व्यवस्थित रुमालानी बांधणे हे स सर्वात जास्त गरजेचे आहे. आणि आईस्क्रीम वगैरे हे जे पदार्थ लहान मुलांना जास्त आवडतात हे पण टाळायला पाहिजे.
सर, पुढील प्रश्न असा विचारू इच्छिते की सी पी आर याचं प्रशिक्षण प्रत्येकाला भेटणं आवश्यक आहे का आणि त्याची माहिती सगळ्यांना असणं गरजेचं आहे का सर?
हो, सी पी आरची माहिती प्रत्येकाला भेटणं जरुरी आहे आणि सी पी आर म्हणजे कार्डिओ पल्मनरी रिसक्सिटेशन. म्हणजे याच्यामध्ये जो पेशंट एकदम बेहोश पडलेला असतो, ज्याचा हार्ट बंद पडलेलं असते, आपण त्याच्यावर करतो. तर एकदम हार्ट बंद कधी पडणार? हार्ट अटॅकमुळे बंद पडणार, कोणी पाण्यामध्ये डुबला असेल तर तेव्हा बंद पडणार, कोणाला इलेक्ट्रिक शॉक लागला असेल तर त्यांनी बंद पडणार, किंवा कोणाला काही घशामध्ये अटकलं असेल आणि ऑक्सिजन कमी झालं असेल त्याच्यानंतर बंद पडणार. तर त्याच्यामुळे आपल्याला हा पेशंटचा हार्ट बनला आहे का, बंद पडला आहे का हे लक्षात यायला पाहिजे. लक्षात कसं येणार? तर आपण नॉर्मल माणूस जो डॉक्टर नाही आहे तो कानाने हृदयाचे ठोके ऐकू शकतो छातीवर कान ठेवून, सर्वात पहिले ते, आणि त्याला हलवून बघायचं.
बरोबर.
जर हलवल्यावर तो काही रिस्पॉन्स देत नसेल तर मग आपल्याला इमर्जन्सी सर्व्हिसेसला कॉल करायला पाहिजे, इमर्जन्सी ॲम्ब्युलन्सला आणि हॉस्पिटलला कॉल करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण त्या पेशंटचा जर हृदयाचे ठोके कानाने ऐकू नसतील येत तर त्याची छाती दाबायला पाहिजे. तर सी पी आरचा नियम असा आहे अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या नुसार की त्याची छाती तीस वेळा दाबली गेली पाहिजे आणि त्याच्यानंतर दोन वेळा आपण आपल्या तोंडाने पेशंटला श्वास द्यावा लागतो, त्याला माउथ टू माउथ ब्रिदिंग म्हणतात, तर ते द्यावं लागतं. आणि त्याच्यानंतर परत तीस वेळा छाती दाबायची आणि परत दोन माउथ ब्रिदिंग द्यायची. तर या प्रोसिजरला सी पी आर म्हणतो आपण आणि ही प्रत्येकाला आली पाहिजे आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
म्हणजे सी पी आरमुळे जर एखाद्याला कमी ऑक्सिजन कमी असेल किंवा तो काही क्षणात जर त्याचा मृत्यू वगैरे होत असेल तर आपण काही प्रयत्नांनी त्याचा प्राण नक्कीच वाचवू शकतो सी पी आरमुळे.
आपण जर पंचेचाळीस मिनटं जर सी पी आर दिला तर आपण अनेकांचे प्राण वाचवू शकतो आणि त्या पंचेचाळीस मिनटात जर ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर्स आणि इमर्जन्सी सर्व्हिसेस जर अवेलेबल झाल्या तर नक्की आपण त्या पेशंटचा नव्वद टक्के पेशंटचा आपण प्राण वाचवू शकतो.
सर, ज्याप्रमाणे आपण सी पी आर एक लाईफ सेव्हिंग प्रोसेसबद्दल बोललो, तर डॉक्टर हे रुग्णांसाठी सर्वस्व आहे, तर यावर आपलं मत काय सर?
तर <clears throat> बघा, डॉक्टर हे लोकांचे प्राण वाचवतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यामुळेच हे म्हटलं गेलं आहे की बुवा डॉक्टर हे पेशंटसाठी सर्वस्व आहे. तर डॉक्टर पेशंटच्या आणि डॉक्टरचं रिलेशन असं असलं पाहिजे की डॉक्टरला जसं घरच्या मेंबरसाठी आपल्याला आपुलकी असते तसं डॉक्टरला आपल्या पेशंटबद्दल आपुलकी असली पाहिजे आणि पेशंटला पण डॉक्टरबद्दल आपुलकी असलं पाहिजे. आणि अनेकांचे प्राण कोविडमध्ये आपण बघितलं असेल, आपण डॉक्टर लोकांनी अनेकांचे प्राण वाचवलेले आहे आणि ज्यांचे ज्यांचे प्राण वाचले ते खरोखर येतात, आप आपुलकीने भेटतात, रस्त्यात कुठे दिसलो तर थांबून हसून आपल्याशी बोलतात, आपली विचारपूस करतात.
बरोबर.
तर असं म्हटलं तर काही चुकीचं नाही की बा डॉक्टर हे पेशंटसाठी सर्वस्व आहे.
हां, कारण की कोरोना काळ हा इतका बिकट होता की तेव्हा डॉक्टरांनी स्वतःची काहीच पर्वा न करता पेशंटचे प्राण वाचवलेले आहे. तर नक्कीच त्यांच्यासाठी ते दे डॉक्टरांना नक्कीच देवसुद्धा मानत असतील, ही कुठे ना कुठे त्यांच्या मनात भावना असेलच.
सर, रुग्णसेवा ही फर्स्ट ड्युटी असताना तुम्ही फॅमिलीज रिस्पॉन्सिबिलिटी आणि फॅमिलीचा वेळ कसं सांभाळून घेता सर?
बघा कसं आहे, आता मी डॉक्टर आहे, तर आम्ही हिपोक्रेट्सची ओथ घेतली आहे की आम्ही पेशंटसाठी आमचं सर्वस्व पणाला लावू, आमचा जीव पण पणाला लावू आणि आम्ही पेशंटला चांगलं करू. तर आमचं पहिलं कार्य आहे डॉक्टर म्हणून की आम्ही पेशंटसाठी पूर्ण वेळ द्यावा. पण आमचं जे फॅमिली आहे, आमचे जे फॅमिली मेंबर आहे, आम्हाला पण त्यांना पण वेळ द्यावा लागतो. तर आम्ही अशा वेळेस काय करतो की जो आमचा फावला वेळ असतो, बरोबरच त्या वेळेमध्ये घरचे कामं करून घेतो, घरच्यांच्यासोबत बाहेर जाऊन येतो. तर फ्री टाईम म्हणजे कसा टाईम, तर ज्या टाईमला बा पेशंट्स दिवसभराचा असा टाईम असतो की ज्या टाईमला पेशंट कमी येतात किंवा पेशंट नसतात, अशा टाईमला आम्ही जातो. आणि शक्यतो रविवारी तर आम्ही फॅमिलीला वेळ देतो. आणि आम्ही पण भाऊ म्हणून आणि घ मुलगा म्हणून है ना, आणि पॅरेंट्स म्हणून आम्ही पण तेवढाच वेळ देतो.
सर, जेव्हा एखादा पेशंट पूर्ण क्रिटिकल कंडिशनला आहे तरी तुम्ही तुमचे शंभर टक्के प्रयत्न देऊन त्या व्यक्तीला वाचवायचा प्रयत्न करता, परंतु तरी तो व्यक्ती वाचत नाही आणि तेव्हा त्यांचे नातेवाईक जे तुम्हाला दोषी ठरवतात, तर याबद्दल तुम्ही डॉक्टरांची भूमिका किंवा आपली स्वतःची भूमिका कशी स्पष्ट कराल?
बघा, मी डॉक्टर म्हणून आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो की आम्ही पेशंटचा जीव वाचवायला पाहिजे. आणि आम्ही पेशंटची जी खरी परिस्थिती आहे आम्ही ते नातेवाईकांना नेहमी सांगत असतो. नातेवाईकांचा जर पेशंट दगावला, आम्ही पूर्ण प्रयत्न करून पण, तर नातेवाईकांचं असं असतं की बा त्यांचा एका घरातला मॅ फॅमिली मेंबर किंवा त्यांचं जे सर्वस्व आहे ते त्यांचं त्याच्यापासून हिरावलं जाते, म्हणून मग ते डॉक्टरला दोषी ठरवतात. परंतु हे चुकीचं आहे. कारण कसं आहे, डॉक्टर म्हणून आपण पूर्ण प्रयत्न करतो, पूर्ण गोळ्या औषधी तपासणी करतो आणि त्याला जे लाईफ सेविंग ड्रग आहे ते पण देत राहतो. वेगवेगळ्या डॉक्टरांचे आपण सल्ला पण घेत राहतो, मेंदूच्या डॉक्टरचा, किडनीच्या डॉक्टरचा, शुगरच्या डॉक्टरचा, ब्रेनच्या डॉक्टरचा आपण सल्ले घेऊन पण ब बरेच वेळा पेशंट वाचत नाही. तर अशा वेळेस आपण पेशंटला समजून सांगतो, त्यांना शांत करतो. पण जेव्हा पेशंटचा जीव दगावतो, काही वेळेसाठी त्यांचं त्यांच्या मेंदूवर नियंत्रण नसतं, ते चिडलेले असतात, ते रागात असतात. तर अशा वेळेस ते थोडेसे आक्रमक होऊन जातात. पण नंतर त्यांना रिअलाईज होतं आणि ते शांतही होऊन जातात. त्यांना कळतं की बा डॉक्टरनी खरोखर मेहनत घेतली आहे, त्याच्यानंतर ते शांत होऊन जातात.
म्हणजे तुम्ही तुमचे सर्वस्व प्रयत्न करताच आणि सोबतच तुम्हा तुमची एक अशी मेंटॅलिटी तुम्ही त्यांना पण समजवायच्या याच्यात हे होता की नातेवाईकांना पण समजवलं गेलं पाहिजे की नाही, आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न केलेत, पण ते आमच्या हातात नाही, शेवटी जे होईल व्हायला होतं तेच होणार आहे.
हं.
सर, पुढील प्रश्न असा विचारू इच्छिते की आता सध्या परिस्थिती पाहता प्रत्येक घरात डॉक्टर आहे असं म्हटलं जाईल, कारण की काही लोक स्वतःच्या मनानेच गोळ्या घेतात, तर याचा भरपूर प्रमाणात दुष्परिणामसुद्धा होतो.
हं.
तर याबद्दल आपण प्रेक्षकांना काय सांगाल?
मी हे सांगू इच्छितो की प्रत्येकजण आजकाल गुगल करतो. गुगल करायचं म्हणजे काय, त्यांना काय वाटतं की बुवा डॉक्टर लोकं पैसे उकळायसाठी आम्हाला फसवत आहे. पण हे असं नसतं. डॉक्टर लोकं हव्या त्या तपासण्या आणि हव्या त्या पेशंटला औषधी लिहून देतात. तर ते पेशंटची परिस्थिती पेशंटला बघितल्यानंतर पेशंटला बघितल्यानंतर त्याचे व्हायटल्स म्हणजे पल्स, बी पी, ऑक्सिजन, त्याच्यानंतर त्याचं टेम्परेचर, त्याच्या एक्सरेमध्ये काय आहे, त्याच्या सोनोग्राफीमध्ये काय आहे, त्याच्या सी टी स्कॅनमध्ये काय आहे, एम आर आयमध्ये काय आहे, हे बघूनच त्याच्यानंतर औषधी लिहून देत असतात. आणि याला आम्ही क्लिनिको पॅथॉलॉजिकल कॉर्डिनेशन म्हणतो. म्हणजे की बुवा याच्यामध्ये पेशंटला लक्षणं काय आहे आणि रिपोर्टमध्ये काय आहे हे आम्ही मिक्स करून मग पेशंटला ट्रीटमेंट देतो. पण लोकांना काय वाटतं की बुवा हे रिपोर्टमध्ये आलं आहे, ते गुगल करतात आणि मग त्यांना काय वाटतं की बुवा डॉक्टरनी हे का बरं दिलं, रिपोर्टमध्ये हे आहे. तसं नसतं. पेशंटला जर ताप असेल आणि त्याचा डेंग्यू पॉझिटिव्ह आलं असेल तर आपण डेंग्यूची ट्रीटमेंट देऊ. फक्त प्लेटलेट कमी आहे, बरेच असे आजार आहे की ज्याच्यात प्लेटलेट कमी होतात. लघवीच्या इन्फेक्शनमध्ये पण प्लेटलेट कमी होऊ शकतात. तर मग असं नाही आहे की मग त्याला डेंग्यूची ट्रीटमेंट देऊन द्यायची. आजार काय आहे, पेशंटला लक्षणं काय आहे, पेशंटचे रिपोर्ट काय आहे, हे सगळं समजून आम्ही पेशंटला ट्रीट करत असतो. पण यांचं जे गुगल वापरणं आहे, तर गुगल वापरून जर ट्रीटमेंट केली तर ती पूर्ण चुकीची होते, त्यात पूर्ण पेशंटचं नुकसान होते. तर हे लोकांना कळत नाही, तर हे लोकांना कळेल हळूहळू.
सर, एक शेवटचा आणि स्वतः मला पडलेला प्रश्न म्हणजे की आता मागच्याच आठवड्यात एक एकदम सुदृढ आणि व्यवस्थित दिसणाऱ्या व्यक्तीला अचानक हार्ट अटॅक आला आणि दवाखान्यात पोहोचेपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. तर अशा परिस्थितीमध्ये आपण किंवा या थंडीमध्ये सुद्धा काय काळजी घ्यावी, तर आपण प्रेक्षकांना काय सांगाल?
बघा, आता एवढ्यात अत्यंत दुःखद घटना घडत आहेत. तुम्ही जे सांगितले तशा अजून अनेक घटना मी बघितलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये कसं आहे की एवढ्या कमी वयात जो अटॅक येतो त्याचं प- सर्वात पहिलं कारण तर अनुवंशिक अटॅक असतो. जर मुलाचे आई-बाबा किंवा मुलांचे आत्या मामा यांना जर अटॅक आला असेल किंवा मुलाचे आजी आजोबा यांना जर अटॅक आलेला असेल आणि अटॅकनी तुरंत त्यांची मृत्यू झाली असेल तर त्या मुलामध्ये अटॅक येऊ शकतो. हे सर्वात पहिलं कारण आहे. तर त्या हिशोबाने आपण रेग्युलर चेकअप करायला पाहिजे, हार्टच्या डॉक्टरला दाखवायला पाहिजे, इको करायला पाहिजे, ब्लड तपासणी करायला पाहिजे, मेन म्हणजे कोलेस्ट्रॉल करायला पाहिजे. मी कोलेस्ट्रॉलवर का बरं फोकस देत आहे की कोलेस्ट्रॉल आजकाल आपलं वाढत आहे. का बरं वाढत आहे? प्रत्येकाला बाहेरचं खायचं प्यायची सवय लागली आहे. त्यांना पिझ्झा, बर्गर, सँडविच खूप आवडतो.
बरोबर.
मी हे म्हणत नाही आहे तुम्ही खा म्हणून, पण तुम्ही अति ते नका खाऊ, तुम्ही सगळंच खा. हिरव्या भाजीपालाही असला पाहिजे, त्याच्यामध्ये सलादही असला पाहिजे, फ्रूट्स पण असले पाहिजे आणि एक्झरसाईज पण केली पाहिजे. आजकाल एक्झरसाईजवर लक्ष मुलांचं खूपच कमी झालं आहे. त्यांचं लक्ष फक्त खाण्यापिण्यावर आणि फिरण्यावरच जास्त झालेलं आहे.
बरोबर.
तर या अशा गोष्टींमुळे काय होतं, ते कोलेस्ट्रॉल जे आहे ते हार्टच्या नसांमध्ये डिपॉझिट होतं. त्या कोलेस्ट्रॉलसोबत नमक, सॉल्ट आणि त्याच्यानंतर प्लेटलेट जमा होतात आणि तिथे प्लाक तयार होतो कोरोनरी आर्टरीजमध्ये, म्हणजे हार्टच्या ज्या नसा असतात त्याच्यामध्ये, आणि हार्टचा जो सप्लाय असतो तो बंद होऊन जातो.
अच्छा.
हार्टचा सप्लाय खंडित होणं याला आपण हार्ट अटॅक म्हणतो. तर हार्ट अटॅक ही पेशंटला समजण्याला टर्मिनॉलॉजी झाली, तर खरी टर्मिनॉलॉजी आहे कोरोनरी आर्टरी डिसीज, म्हणजे हार्टच्या रक्तवाहिनीचा आजार. तर तो कोलेस्ट्रॉलमुळे आणि नमकमुळेच होतो. तर याच्यामुळे म्हणून म्हणतात ना डॉक्टर लोक, नमिक कमी नमक कमी घ्या, तेलकट तुपकट मसालेदार कमी खा.
कमी खा, बरोबर.
तर त्याचं कारण हे आहे. तर अटॅक याचे मुख्य कारण हे तेलकट पदार्थ खाणे, त्याच्यानंतर एक्सरसाइज न करणे, त्याच्यानंतर सलाद कमी खाणे, फक्त आवडेल तेच खाणे, हिरवा भाजीपाला न खाणे हे आहे. तर त्याच्यामुळे आपण जर रेग्युलर हेल्थ चेकअप केलं, जर सहा महिन्यामधून कोलेस्ट्रॉल चेकअप केलं, हार्टच्या डॉक्टरांना दाखवलं, रिस्कवाल्या पेशंटनी तर दाखवायलाच पाहिजे, तर मग ह्या गोष्टी कमी होतील.
बरोबर. तर नक्कीच आपले प्रेक्षक जे आपण सांगितलेले आहे ते सगळंच काळजी ते नक्कीच घेतील आणि स्वतःच्या स्वास्थ्याची सुद्धा ते काळजी घेतील. आज विशेष भागात म्हणजे जनकट्टामध्ये आपल्यासोबत होते डॉक्टर स्वप्नील लावोडे सर. तर आपण सरांचे आभार मानूया. खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.